नमस्कार मित्रांनो, संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर अख्खा महाराष्ट्र ढवळून निघाला. या हत्येचे जसे सामाजिक परिणाम झाले तसेच मोठे राजकीय धक्के सुद्धा या हत्या प्रकरणानंतर महाराष्ट्राला बसले. महाराष्ट्राचं जे सामाजिक ऐक्य आहे ते सामाजिक ऐक्य बिघडतं की काय इथपर्यंत वाईट परिस्थिती निर्माण झाली. एका खुन्याचं समर्थन करणारी जी एक आपण म्हणू शकतो की एक ग्रुप या महाराष्ट्राने बघितला आणि एकूणच महाराष्ट्राचं राजकीय आणि सामाजिक वातावरण ढवळून काढणारी घटना म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण. आणि यामध्ये सगळ्यात जास्त चर्चेला गेलेलं नाव म्हणजे Walmik karad, परळीचा वाल्मिक अण्णा. खरं तर Walmik karad हे धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्तीय. सुरुवातीच्या काळात धनंजय मुंडे यांनी सुद्धा हे मान्य केलं, हो मी अमान्य करणार नाही, ते माझ्या जवळचे आहेत. त्यावेळेस पंकजा मुंडेंचा एक व्हिडिओ फार व्हायरल झालेला होता, कुठं आहे रे ते ज्याच्याशिवाय धनंजय मुंडे यांचं पानही हलत नाही. म्हणजे एकूणच धनंजय मुंडे यांचा सगळा पसारा सांभाळणारा व्यक्ती म्हणजे Walmik karad. आणि या वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा दाखल करा म्हणून अवघ्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन झाले आणि हा खुनाचा गुन्हा दाखल करू नका म्हणून प्रचंड नाटकं परळीमध्ये करण्यात आले. आणि ते अगदीच त्याचे जे आपण त्याला काय म्हणू शकतो राजकीय लाभार्थी जे कोणी असतील, त्याचे सामाजिक लाभार्थी जे कोणी असतील, त्यांनी पार रस्त्यावरती उतरून आकांड तांडव केलं, कोणाच्या अंगात आलं, काय काय झालं, अशा बऱ्याच गोष्टी महाराष्ट्राने बघितल्या. परंतु शेवटी वाल्मिक कराडवरती मोक्का अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल झाला, संघटित गुन्हेगारी अंतर्गत गुन्हा दाखल झाला. परंतु Walmik karad यांनी मला या सगळ्या गोष्टींमधून मुक्त करावी अशी याचिका कोर्टाकडे केलेली होती आणि beed च्या विशेष न्यायालयाने सुरुवातीला तो अर्ज फेटाळला होता आणि आता सुनावणी घेऊन वाल्मिकच खरा मास्टर माइंड आहे असं सांगितलेलं आहे. नेमकं काय घडलंय जाणून घ्यायचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. अर्थात मराठा आरक्षणाचं आंदोलन उभं राहिलं Manoj jarange patil यांच्यामुळे आणि मग मराठा समाजामध्ये एक मोठं वारं, एकीचं वारं त्यावेळेस तयार झालं आणि या सगळ्या प्रकारामध्ये कुठेतरी ओबीसींचं एक प्रति आंदोलन या मराठा समाजाच्या आंदोलनाच्या विरुद्ध उभं राहिलं आणि खरी मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षाची ठिणगी त्यावेळेस पडली. आणि मग याच्यामध्ये छगन भुजबळ असतील, गोपीचंद पडळकर असतील आणि हे सगळे फेल गेल्यानंतर आणलेले लक्ष्मण हाके असतील, अशा या सगळ्या वातावरणामुळे मग त्यामध्ये Manoj jarange patil यांनी केलेले वक्तव्य असतील तर तिकडून आलेले प्रतिवक्तव्य असतील, इकडून निघालेला मोर्चा असेल तर तिकडून येणारा प्रतिमोर्चा असेल, यांच्या सभा होत असतील तर तिकडून होणाऱ्या सभा असतील, अशा सगळ्या वातावरणामुळे महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी हा एक प्रकारचा संघर्ष तयार झाला. आणि याचं पडसाद हळूहळू जातीयवादामध्ये होऊ लागले. महाराष्ट्र हळूहळू जातीयवादाकडे सरकायला लागला आणि याच सगळ्या दरम्यान लोकसभा निवडणूक आली आणि पंकजा मुंडे असतील, त्यांची बहीण प्रीतम मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, यांचे जुन्या काळातील काही वक्तव्य beed जिल्ह्याच्या समाज माध्यमांमधून फिरायला लागले. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रीतम मुंडे यांनी जर समजा एखादा दुसऱ्या जातीचा एका खासदाराने, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला जर जातीचा खूप पुळका असेल, कोणी असो तो, उद्या Manoj jarange patil असतील किंवा अजून कोणी असतील, जर जातीचा पुळका जर तुम्हाला असेल ना तर तुम्ही राजकीय सत्ता हातात घेऊ नका, कारण राजकीय सत्ता ही कुठल्याही एका जातीच्या भरोशावरती नसते आणि राजकीय सत्ता ही घटनेतून प्राप्त झालेली आहे. तुम्हाला जे आमदारकी खासदारकी मिळते ही संविधानातून प्राप्त होणारी गोष्ट आहे आणि संविधान जातीयवादाला थारा देत नाही. व्यक्तिगत तुम्ही एखाद्या जातीवरती अन्याय होऊ नये, अत्याचार होऊ नये म्हणून जर आंदोलन करत असाल तर गोष्ट वेगळी आहे. मग सगळं सोडून द्या, सरकारी सगळे फायदे सोडून द्या आणि या ना रस्त्यावरती. तुम्हाला जर लईच जातीचा पुळका आलेला आहे, तुम्ही आमदार खासदार असताना असे वक्तव्य करणं अत्यंत घृणास्पद आहे, वाईट आहे. कारण तुम्ही आमदार खासदार एका जातीने नाही बनवलेले, तुमच्या जातीने तुम्हाला मतदान केलेले असू शकतं. मग हे सगळ्यांसाठी लागू होतं. मग ते शरद पवार असेल, अजित पवार असेल, देवेंद्र फडणवीस असतील की हा धनंजय मुंडे असेल किंवा पंकजा मुंडे असतील किंवा अजून कोणी असतील. पण जेव्हा तुम्ही सत्तेमध्ये जातात तेव्हा तुम्ही एका जातीचे नाही, परंतु सध्याच्या भंगार राजकारणी लोकांना याचा विसर पडलेला आहे. हा म्हणतो मी मराठ्यांचा नेता, तो म्हणतो मी वंजाऱ्यांचा नेता, हा म्हणतो मी दलितांचा नेता, एक म्हणतो मी धनगरांचा नेता, एक म्हणतो मी ओबीसींचा खरा नेता. हे सगळे जातीयवादावरती जे काही म्हणतात आम्ही यांचे नेते आहोत, तुम्हाला जर नेता बनायचा असेल तर समाजासाठी स्वतःच्या खिशातून खर्च करून समाजासाठी रस्त्यावर या.
विधानसभा लोकसभेमध्ये एसी मध्ये बसायची तुम्हाला गरज नाहीये, कारण ती गोष्ट संविधानातून प्राप्त होणारी गोष्ट आहे. ती गोष्ट तुमच्या जातीने तुम्हाला दिलेली नाहीये. हे सगळ्यात पहिले प्रत्येक जातीच्या नेत्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. आणि मग प्रीतम मुंडे खासदार असताना, जर तुम्ही खासदार नसतात आणि फक्त वंजारी समाजाच्या भल्यासाठी लढणारे असतात तर आम्ही ते मान्य केलं असतं. मग एक खासदार म्हणतो की एक व्यक्ती दुसऱ्या समाजाचा असेल, एक व्यक्ती वंजारी समाजाचा असेल तर आपण पहिले आपल्या जातीच्या माणसाला मदत करावी. हे सगळे व्हिडिओ beed मध्ये त्यावेळेस व्हायरल झाले आणि ही निवडणूक मराठा विरुद्ध वंजारी अशी निर्माण करण्यात आली. अर्थात दोन्हीही राजकीय पक्षांनी ही जाणीवपूर्वक तयार केलेली होती, हे तितकंच खरं. कारण दोघांनाही वाटत होतं जेवढं पोलरायझेशन होईल तेवढा आपला फायदा होईल. म्हणजे पंकजा मुंडे जर जातीमुळे पडलेले असतील तर बजरंग बाप्पा सोनवणे जातीमुळे निवडून आले, हे तितकं सत्य आहे. त्याच्यामुळे याच्यात कोणत्या एका जातीला दोष देण्यामध्ये अर्थ नाही, दोन्ही जाती तेवढ्याच दोषी आहेत असं आपल्याला म्हणता येईल. आणि मग हे सगळं प्रकार झाल्यानंतर beed मध्ये जातीयवादाची अजून मोठा आगडोंब उसळला आणि या सगळ्या गोष्टींची पार्श्वभूमी या प्रकाराला होती. आणि सहा डिसेंबर रोजी अवादा कंपनीच्या कार्यालयामध्ये विष्णू चाटे असतील, सुदर्शन घुले असतील वगैरे ह्या सगळ्या लोकांनी तत्पूर्वी त्या अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना बोलून खंडणी मागितलेली होती, ती दिली नाही म्हणून वाद झाला. वाद झाल्यानंतर तेथील एका दलित सुरक्षा कर्मचाऱ्याला मारहाण करण्यात आली. हे आपल्या गावामध्ये घडतंय, मस्साजोगमध्ये घडतंय म्हणून संतोष देशमुख जे तिथले सरपंच होते ते त्या प्रकरणामध्ये गेले, त्यांनी तो वाद मिटवला आणि पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करायला गेले. आणि संतोष देशमुख आपल्या खंडणी प्रकरणामध्ये आड येतोय हा समज झाल्यानंतर वाल्मिक कराडच्या टोळीने, आता वाल्मिक कराडची टोळी का म्हणायचं याला, तर हे सगळे कोणाच्या आदेशाने काम करत होते? Walmik karad, जे आता सिद्ध झालंय. वाल्मिक कराडने अवादा कंपनीकडे खंडणी मागितलेली होती, हे पण आता याचे पुरावे आहेत. त्यामुळे वाल्मिक कराडच्या टोळीला संतोष देशमुख यांनी अडवलं म्हणून या वाल्मिक कराडच्या टोळीनी नऊ डिसेंबर रोजी, सहा डिसेंबरला पहिले प्रकार घडला होता तिथे, नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांची डोणगाव या टोल नाक्यापासून अपहरण केलं. तब्बल तीन तास अमानुष म्हणायला सुद्धा लाज वाटेल, हिंस्र प्राणी सुद्धा अशा प्रकारची हत्या करणार नाहीत इतकी नीच आणि क्रूर पद्धतीने हत्या केली. सुरुवातीला फक्त हे ऐकिवात होतं महाराष्ट्राच्या. ज्या वेळेस पोस्टमॉर्टमचे फोटो आणि व्हिडिओ समोर आले तब्बल पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो, ज्यामध्ये संतोष देशमुख यांच्या मृतदेहावरती मूत्र विसर्जन करतानाचा सुद्धा त्यामध्ये फोटो आणि व्हिडिओ होता. इतका नीच आणि नालायक प्रकार त्यावेळेस घडला. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी एक गट पुढे आला. मग आंदोलन करणे, परळी बंद करणे, वाल्मिकांना असं करू शकत नाही, काही बायांच्या अंगात यायला लागलं. आणि हे काय कमी होतं की काय, नारायण गडाचे महंत, त्यांना महंत म्हणावं की नाही हा प्रश्न पडेल. नामदेव शास्त्रींना साक्षात्कार झाला की अशा प्रकारचा मृत्यू जर त्यांनी दिला असेल, म्हणजे त्यांना हे हे सगळं उघडकीस होण्याच्या आधी, तर त्याचे पूर्ण पूर्ण पूर्वीचे कारण पण आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्यांना असं का वाटलं ही मानसिकता पण लक्षात घ्यायला पाहिजे. नंतर या महाराजाला माघार घ्यावी लागली. संतोष देशमुख यांचे कुटुंबीय त्यांना जाऊन भेटले आणि त्यानंतर त्यांनी बाबा मला पस्तावा होतोय, मी खुन्यांची बाजू घेणार नाही वगैरे वगैरे बोलले. नंतर फोटो समोर आल्यावर तर नामदेव शास्त्री चांगलेच व्हायरल झालेले होते आणि नंतर त्यांना या सगळ्या गोष्टींमध्ये माझ्याकडून चुकीचं बोललं गेलं हे मान्य करावं लागलं. असे प्रकार घडले आणि वाल्मिक कराडच याच्यामध्ये मुख्य सूत्रधार आहे हे तपासात हळूहळू समोर यायला लागलं. त्याच्यावरती मोक्का अंतर्गत खुनाचा, संघटित गुन्हेगारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि हे सगळं झाल्यावरही Walmik karad कसा निर्दोष आहे याच्या चर्चा अजूनही परळीत आणि beed जिल्ह्यामध्ये होतात. अजूनही अजित पवार यांच्या बॅनरवरती वाल्मिक कराडचे फोटो परळीमध्ये फळ झळकतात. म्हणजे तुम्ही विचार करा, एखाद्या खुन्याला इतका चांगला पाठिंबा देणारा तालुका कदाचित पहिल्यांदा महाराष्ट्राने बघितलेला असेल. आपल्या घरातल्या एखाद्याने जर असं कुकर्म केलं तर लाज वाटते आपल्याला, लाज वाटेल, बाहेर तोंड काढता येणार नाही. आणि हे लोक खुशाल त्याचे फोटो लावतात. अर्थात ते निर्दोष जर झाले तर त्यांना डोक्यावर घेऊन नाचा, त्यांना आमदार बनवा, खासदार बनवा, आम्ही सुद्धा डोक्यावर घेऊन नाचू. परंतु जोपर्यंत आरोप हे सिद्ध होत नाही तोपर्यंत जसं ते खुनी आहे हे म्हणणं चूक आहे, तसं ते निर्दोष आहे हे म्हणणं सुद्धा चूक आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर वाल्मिक कराडनी बीडच्या विशेष न्यायालयाकडे माझा या सगळ्या प्रकरणात काही दोष नाहीये, मला मुक्त करावे म्हणून एक याचिका केलेली होती, ती याचिका फेटाळण्यात आली. बावीस जुलै रोजी त्याच्यावरती सुनावणी झाली. त्यावेळेस उज्ज्वल निकम यांनी पुराव्यासहित वाल्मिक कराडच कसा सूत्रधार आहे हे सिद्ध केलं आणि त्यामुळे आता बीडच्या विशेष मोक्का न्यायालयाने Walmik karad च खरा मास्टरमाइंड आहे हे निरीक्षण नमूद केलेलं आहे. आता याचे वकील हायकोर्टात जातील, सुप्रीम कोर्टात जातील, बक्कळ पैसा कमवून ठेवलेला आहे. आवादा कंपनीच्या एका खंडणी प्रकरणात जरी फसला असेल तर असे किती खंडणी प्रकरणं असतील देव जाणे, त्याच्यामुळे हे कुठेही जातील. परंतु आज तरी न्यायालयाने Walmik karad ला मास्टरमाइंड म्हटलेलं आहे. या सगळ्या प्रकारामध्ये जवळपास चौदाशे पानांची चार्जशीट सी I डीने दाखल केलेली होती. संतोष देशमुख यांच्या शरीरावरती दीडशेहून अधिक वार करण्यात आलेले होते आणि तब्बल पन्नास सत्तावन्न गंभीर जखमा त्यांच्या शरीरावरती होत्या. इतकं चुकीचं हत्या प्रकरण हे होतं. येणाऱ्या काळामध्ये याच्याबद्दल जी काही माहिती येईल ती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवूच, परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.